गेले अनेक वर्ष शोभाताई काँग्रेसमध्ये काम करत असताना एक आदर्श कार्यकर्त्या, नेत्या म्हणून त्यांनी काम केलं. मगाशी त्यांनी सांगितलं ते खरं आहे की राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री असताना नाशिकमध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसाठी प्रचंड प्रयत्न त्यांनी केले, म्हणूनच त्याला काही आकार निर्माण झाला. त्याचं सगळं श्रेय शोभाताई तुम्हाला जातं हे या निमित्तानं सांगणं आवश्यक आहे. आणि म्हणून जुनं ते सोनं, म्हणून आपल्याला पुन्हा एकदा काँग्रेसला ताकद देण्याचं काम तुम्ही सगळे कराल. शोभाताई बच्छाव यांच्यासारख्या तुम्हाला संपर्कात राहणाऱ्या, मागच्या खासदारांनी तुमच्याशी संपर्क नाही केला, दहा वर्ष काही प्रश्न झाले, मगाशी ऐकलं तुम्ही, त्याची पुनरावृत्ती करत नाही, पण शोभाताईंचा स्वभाव आम्हा सगळ्यांना माहिती आहे. ही आमची बहीण तुम्हा सगळ्यांची उत्तम सेवा करेल. धुळे जिल्ह्यातल्या लोकांना देखील त्यांची सेवा अतिशय उत्तमपणानं मिळेल. आणि या निमित्तानं एक नवा चेहरा संसदेत पाठवून आपण सगळ्यांनी ताकदीनं काम करा.